हडपसर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त हडपसरमध्ये शिवभक्त राजदंड स्वराज्य गुढी उभारण्याचा विक्रम हाती घेण्यात आलाय. यावेळी प्रतिष्ठानच्या वतीनं बत्तीस फुटी स्वराज्य शिवगुढी उभारण्यात आली आहे. हडपसर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठान आयोजित महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त हडपसरमध्ये शिवभक्त राजदंड स्वराज गुढी उभारण्याचा विक्रम हडपसर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठाननं केलाय. प्रतिष्ठानच्या वतीनं हडपसर भागातील शिवभक्त मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रतिष्ठाननं दिमाखदारपणे बत्तीस फुटी स्वराज्य शिवगुढी उभा केली आहे आणि आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी माजी आमदार महादेव बाबर यांनी सर्वांना शिवचरित्राचं वाचन करून दाखवलंय. तसेच समाजामध्ये त्यांचं आचरण करण्याची गरज आहे असं त्यांनी सांगितलंय. हडपसर सामाजिक आणि सांस्कृतिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत मगर यांनी शिवाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण जगानं अवलंबला पाहिजे, आपणही राजांच्या नीतीचा उपयोग समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये करावा आणि शासनानं स्वराज्य गुढी सर्व ग्रामपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका यांना उभी करण्यास सांगितल्यानं आता शासकीयदृष्ट्या लवकरच शिवराज्याभिषेक सोहळा हा सण संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये साजरा होईल असं मत सी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष अमितजी गायकवाड यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलंय की सामाजिक आणि सांस्कृतिक स्तरावरती स्वतःचा आदर्श निर्माण केलेल्या हडपसर सांस्कृतिक आणि सामाजिक प्रतिष्ठान यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं उभारलेल्या स्वराज्य गुढीचा आदर्श पुण्याच्या पूर्व विभागानं घ्यावा आणि ठिकठिकाणी स्वराज्य गुढी उभारून शिवराज्याभिषेक दिन साजरा करून छत्रपतींना मानवंदना द्यावी. यावेळी कार्यक्रमामध्ये आमदार योगेश टिळेकर, विधान परिषदेचे माजी आमदार जगन्नाथ बाबू शेवाळे, भूविकास बँकेचे माजी अध्यक्ष दत्तोबा तुपे, बाजार समिती उपसभापती भूषण तुपे, श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट अध्यक्ष अशोकराव गोडसे, अण्णासाहेब मगर विद्यालय माजी प्राचार्य महादेवजी भालरे, विशेष सरकारी वकील संदीप घाटे, समित्र बँकेचे सुनील गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच नगरसेवक उज्ज्वलाताई जंगले, मारुती आबा तुपे, संजय घुले, लताताई धायकर, नंदाताई लोणकर आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये सर्वांचे आभार माजी उपमहापौर आणि विश्वस्त निलेश मगर यांनी मानलेत.
महाराजांचं कार्य समाजामध्ये छत्रपती शिवरायांनी केलेलं राज्यातल्या संदर्भातल्या ज्या काही कार्याच्या पद्धती आहेत त्या शेवटच्या घटकापर्यंत पोचाव्यात. समाजामध्ये खऱ्या अर्थानं त्याचं स्फुल्लिंग हे कार्यरत व्हावं हा याच्या मागचा खरा हेतू होता. शिवसाम्राज्य दिनोत्सवाचा हा तीनशे त्रेचाळीसावा कार्यक्रम साजरीकरण होत असताना आणि देशाच्या सतराव्या स्वातंत्र्य दिनाच्या माध्यमातून आज आपण हा उपक्रम साजरा करत असताना ज्या विसंगती जाणवतात त्या राज्याच्या संदर्भामधल्या आणि आत्ताच्या राज्याच्या संदर्भामधल्या त्या विदित व्हाव्यात आणि खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांना न्याय मिळावा ही आमच्या आजच्या या कार्यक्रमाच्या मागची भूमिका.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, हडपसर, पुणे.